नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. शुभ सकाळ नाही, आता वाजले दोन, म्हणजे शुभ आफ्टरनून. असंच तसं तूप कडवायचं चाललंय. मग दाखवते तुम्हाला सगळ्यांना तूप कसं कडवायचं. तर भरण्या इतक्या भरून ठेवल्या होत्या, पण सगळ्या गेल्या काल परवा. पन्नास किलोची ऑर्डर हे बघू शकता तूप आपलं. आणि ह्या भरण्या मी आणल्यात आता, एवढ्या भरण्या भरायच्या, एवढी ऑर्डर आहे. भरण्या सगळ्या भरायच्या. तर इकडं तूप तर आज पुरणारच नाही, दोन पातेली कडावल्यात मी. कडते इकडं मस्त असं कडते. आणि काय हवा सुटली का, त्यामुळं काय वातावरण एवढं काय बराबर नाही, त्यामुळे सर्दी खोकला सगळंच होते. ते भरणी भरून ठेवायचं आता. चाळीस लिटर चाळीस लिटर एकाच ताईसाहेब घेणार आहे इथं. त्यांना भरून द्यायचं, जेवढ्या भरतील तेवढ्या भरायच्या, आणि जेवढ्या कमी पडतील त्यांना परत पाठवायच्या. ह्या आहेत फलटणच्या आणि येणार आहेत, बघू शकता आपण, दाखवते मी त्या आल्यावरती. आपण भरण्या भरून देऊया त्यांना. आणि तूप दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनटं. दिसते का व्यवस्थित? तर तुम्ही म्हणता काळं काय दिसतंय, तर तुळशीची पानं विलायची, जी काय आपण गावरान ह्याने टाकत होतो ना, तसं ती तुळशीची पानं ही टाकलेली तर बघू शकता. आणि सहाशे रुपये म्हणजे तुम्हाला खूप महाग वाटतं, पण थंडीत शरीरासाठी चांगलं आहे तूप आणि ओरिजिनल आहे. ओरिजिनल खा, शरीर तंदुरुस्त ठेवा, अशी सगळ्यांनाच वाटत असतं. आणि शरीर चांगलं, आपण चांगलं तर शरीर चांगलं चांगलं राहणार आहे. आणि हा जन्म पुन्हा पुन्हा नाही, सगळ्याला तर माहिती आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. खूप भारी कडते बघा शकता, एकदम छान असं तूप आहे. आणि दाखवते तुम्हाला. नाही कडावलेलं इथे एक आहे. आता बघू चाळीस ही बिरी अशी असं असं दाखवते तुम्हाला. ह्या भरणे
तिला काय होतंय का?
दिदूबाईला बरं वाटा नाही. तिकडं पनीर चाललंय, इकडं खवा ही बघू शकता खवा.
खवा असा पातळ असतो, परत घट्ट होतो.
दोन तीनशे किलो क्रीम भरेल की. होय की, पण आज चाळीस किलो. नाही, तुम्हाला पावशेर पाहिजे, पावशेर पावशेर पनीर मी पैसे सोडतो एकशे वीस रुपये.
हा हा
बरं, दहा किलो करून देतात समजा एक लाखाला. भरून एवढं दोन तीनशे
बघू शकता. आता खवा दाखवते तुम्हाला, पनीर पण दाखवते. पाय बाळा दूध पनीरचं दूध टाकले. इकडं बासुंदी बासुंदी
चला.
राती काढला असेल की पोरी.
शेंगा एवढ्या आहेत घेवड्याच्या, अजूनही नीट करायच्या राहिल्यात.
पाच पाहिजे का कोणाला शेंगा?
हम्म कुणाला पाहिजे असले त्यांनी एम I D सीत या, सूर्यनगरीत. वांगी पण छान निघल्यात बघा, मोठी आहेत बारकी आहेत. आमच्या आत्या येते ती विकायला. मोठी पण निघल्या छान मध्ये.
भरताच.
भरताचं वांग. तुम्ही म्हणता काय काय विकताय नेमका, आहे का नाही? तूप विकताय, पनीर विकताय. हो का, ही बी बादली अख्खी गज भरली. वांगी किती भारी बघा. काट किती वांग्याला. ह्याला काट आहेत की आता तुम्ही म्हणताय काट नाहीत.
सूर्यनगरीत ये म्हणावं पाच वाजता.
सूर्यनगरीत या, कुणा कुणाला पाहिजे असेल त्यांनी वांगे घेऊन जावा. बघू शकता ही वांगी कसली भारी आहेत.
बिगर केमिकलची.
बिना केमिकलचं औषध नाही, काय नाही. आमच्या गोबर गॅसची स्लरी जाते त्याला. मस्त अशी वांगी आता निवडू लागते आत्याला. बघू शकता ही पापड आता ही आपल्या घरचे पापड आहेत. मी दाखवते तुम्हाला तळून. आता एवढा पापड फुलतोय बघू शकता. आणि फ्रेश फ्रेश पापड मी करून देते. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. बघू शकता ही पापड केवढा झाला आहे ते. आणि एकदम छान असे फोड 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 येतात त्याला. हो का, मी ह्यात एक भाजून ठेवला, आत्ता एक टाकला, दोन टाकले. आणि एक दाखवते तुम्हाला तळून. आता ही पापड बघा ही, आणि एकदम पातळ पापड आहे, लाटल्यागत बघू शकता.
कसं छान पापड आहेत बघू शकता, मस्त असा तळलेला आहे. इकडे पुरण शिजते. आज गुरुवार शेवटचा, त्याच्यामुळं आज चालली पुरणपोळी. म्हणलं आपले पापड आणि ही मोठा पापड आहे, ही मोठा पापड बघू आपण केवढा होतोय ते. कढाई भरून पापड झाला, बघू शकता किती छान मस्त असं होतंय पापड, बघू शकता. आणि नुसतं उडदाच्या डाळीचे पापड आहेत बरं काही, आणि एकदम छान असं दळून मी गिरणीवर गिरणीवर दळून हे पापड बनवलेत, बघू शकता. मी एक मोठा आणला होता, म्हणलं तळून दाखवायला सगळ्याला. जी काय किनारी ही तुटलेली ना त्याची, त्याच्यामुळे असं दिसतंय, पण गोल पापड पण आपल्याकडे आहेत. एकंदरीत चालला आहे पुरणाचा स्वयंपाक. पुरणपोळी आज लक्ष्मी देवीची शेवट गुरुवार आहे लक्ष्मी देवीचा, त्याच्यामुळे उद्यापन आणि बघू शकता अशा प्रकारे आमची पूजा. असे पापड आहेत एकदम छान, एकदम मस्त असे फुलतात पापड बघा. पुण्याचे दादा आलते आता, त्यांनी आपल्या शॉपमधून तूप घेऊन गेले, पुण्यावरून आलते ते. त्यांना जायचं होतं तुळजापूरला, आणि ते म्हणलं ताई घरी नाही येत आता ह्यावेळेस, तिकडून तिकडूनच गेले ते शॉपवर. आत्या गेल्या विकायला, सगळं करावं लागतं. थोडंसं वांगी मी निवडू लागली, वांगी छान अशी आमच्या रानातली. आत्या ते घेऊन रानातून घेवडा आहे आपल्याकडे, एकदम छान असे पापड होतात बघू शकता तुम्ही. त्याला फोड फोड येतात एकदम छान, तळल्यावर अगदी खाऊ वाटते असं पापड आहेत, बघू शकता मस्त असं. सुवास तुम्ही म्हणताल इतकं पापड कशाला तळले, तर सुवासने जेवाय घालायच्या संध्याकाळी सगळ्या सात पाच जणी सात जणी जेवढ्या काय घावतील तेवढ्या. आणि हे मग उपवास सोडायचा. आज एकादशी पण आहे, पण आम्ही ब्राह्मणांना विचारलं, ब्राह्मण काकांना, की तर म्हणले तसं काही नाही, आपलं सोडायचं असलं तर सोडा, नाहीतर नका सोडू. आणि आमच्या आईने विचारलं होतं. झाले दोन राहिलेत, तीन राहिले, तीन. इकडे पुरण लागायचं खाली तोपर्यंत. कमी केलाय गॅस. कोणतरी आले पनीर न्यायला. एवढी वांगी ठेवल्यात आम्ही खायला घरी. आणि एवढा निबार शेंग शेवगा ती घेवडा निघलाय निबार ही. ह्याचं बी काढून निबारे. एवढे पापड तळले. आता एवढे पिशवीत भरून ठेवते आणि भजी तळून घेते. भजीचं बी कालवून ठेवले बघू शकता. स्वयंपाकी पुरणपोळीचा म्हणल्यावर पसारा राडा होतोच.